नमस्कार, अस्सलाम वालेकुम. मुलांच्या खाऊसाठीच्या सिरीजमधली आज आपण दुसरी रेसिपी बघतोय, गव्हाच्या पिठाची बिस्किट. पहिली रेसिपी तुम्ही बघितली नसेल तर जाऊन नक्कीच बघा. बिस्किट हे लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडतात. तर चला आपण सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवूयात. अर्धा कप साखर घ्यायची आहे, अर्धा कप पाणी घ्यायचं आहे आणि पाव कप तूप घ्यायचं आहे. तूप वितळवून घ्यायचं, घट्ट तूप घ्यायचं नाही. घरातल्या एकाच कपाचं किंवा एका वाटीचं माप तुम्ही इथे घेऊ शकता. 1 चमचा वेलची पूड आणि 2 चमचे बदामाचे काप, 2 चमचे पांढरी तीळ टाकून छान साखर विरघळवून घ्यायची आहे. आता साखर विरघळल्यानंतर यामध्ये ज्या कपने आपण पाणी आणि साखर घेतलेली होती त्याच कपने 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं, पाव कप रवा टाकून घ्यायचा. रवा टाकल्यामुळे अगदी कुरकुरीत बिस्किट बनवून तयार होतात. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा 1 कप आपल्याला गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर टोटल इथं आपल्याला 2 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप साखर, अर्धा कप पाणी, पाव कप रवा आणि पाव कप तूप टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल देखील इथे वापरू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळ्या मापांची डिटेल मिळून जाईल. आता आपल्याला हे पीठ मळताना चपातीचं पीठ मळतो त्या पद्धतीने मळायचं नाही, अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त दाब वगैरे देऊन आपल्याला हे मळून घ्यायचं नाही. तर इथे बघू शकता मी मळून घेतलेलं आहे. आता मळल्यानंतर याला रेस्टला वगैरे ठेवायची गरज नाही. लगेच यामध्ये 2 भाग करून घ्यायचे आणि एका भागाला जसं आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे, पण जास्त पातळ नाही लाटायचं. लाटताना चिरा पडल्या तरीही चालतील. आता लाटून घेतल्यानंतर आपल्या घरामध्ये एखादा पेला किंवा छोटासा ग्लास असेल किंवा मसाल्याची वाटी असेल तर त्याच्या मदतीने तुम्ही अशा पद्धतीने छोटे छोटे बिस्किटे बनवू शकता. सगळी बिस्किटे एकाच आकाराची, एकाच साईजची बनवून तयार होतात आणि अगदी पटकन बनवून तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. तर इथे आपली जवळजवळ एकाच वेळेस 7 बिस्किटे बनवून तयार झालेली आहेत आणि सगळी एकाच आकाराची बनवून तयार झालेली आहेत. याच पद्धतीने आपण सगळी बिस्किटे बनवून घेऊयात. अगदी सोपी पद्धत आहे आणि सगळ्यांना ही बिस्किटे फार आवडतील. आता तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल जास्त गरम करायचं नाही. मीडियम तेल गरम झालं की यामध्ये बिस्किटे टाकून घ्यायची आणि लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आणि बिस्किट टाकल्यानंतर लगेच चमचा वगैरे लावायचा नाही, नाहीतर बिस्किट तुटू शकतात. बिस्किट तळताना जितके क्रॅक्स येतील तितके आपले बिस्किट कुरकुरीत होणार आहेत हे लक्षात ठेवा. तर छान सगळी बिस्किटे तळून घेतल्यानंतर 2 तास थंड करून घ्यायचे आहेत आणि 2 तासानंतर त्यांना हवाबंद डब्यामध्ये भरून महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता. तर अगदी सोपी पद्धत आहे, नक्कीच ही रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर आपल्या गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशीच सिरीज पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर बघू शकता इथं मस्त गव्हाच्या पिठाचे बिस्किट बनवून तयार झालेले आहेत. अगदी आतपर्यंत कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्कीच करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.